फायनली सीझनचा पहिला आंबा आलेला आहे. वा, मस्त. आणि आंबे छान आहेत.
तर रात्री निलेश त्यांचं काम संपवून कामावरून आले होते 7:30-8च्या दरम्यान आणि जे जेवण होतं ते सगळं काही करून घेतलं होतं. आणि निलेशचं जेवण झाल्यानंतर आमचं असं ठरलं की किचन जे आहे त्याची डीप क्लिनिंग करायची होती. तर निलेश बोलले की मला पुन्हा उद्या कामावरती जायचं आहे, तर आत्ताच आपण करून घेऊया. हा माणूस नाही आहे तर हा रोबोट आहे. काम कितीही सांगा थकत नाही. मला लिटरली कंटाळा आला होता. मी निलेश बोलले की आपण उद्या सकाळी काढूयात. मला बोलले नाही, आत्ताच काढूयात. माझं जेवण झाल्यानंतर जो काही पसारा आहे तो आत ठेवूयात आणि जे किचनचं डीप क्लिनिंग आहे ते करून घेऊयात. म्हणजे या माणूस अजिबात दमत नाही. निलेशला कितीही काम सांगा आणि त्यांना सगळं जिथल्या तिथे परफेक्ट लागतं. अजिबात इकडचं तिकडे झालेलं अजिबात आवडत नाही. आणि त्याच्या उलट मी आहे, कसं तरी काहीतरी करायचं आणि आवरून टाकायचं, तसं नाही आहे निलेशचं. आणि आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, मला काहीही करू देत नाहीत, कारण त्यांच्या मनालाच येत नाही. त्यांना अगदी डीपमधलं डीप, एक्स्ट्रा डीप प्लस असं म्हटलं तरीही चालेल, इतकं क्लिनिंग लागतं. आणि तुम्ही आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की यांचं जे काम आहे ते कसं आहे. आणि यांनी ऑलरेडी 12 तास काम करून डे नाईट ते आले होते, बाहेरगावी काम सुरू होतं. आणि आल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे त्याच रात्री आम्ही हे जे काय आहे ते डीप क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. आणि निलेशचं जेवण होईपर्यंत जो काही पसारा होता तो मी सगळा काही काढून घेतला. आणि ते माझ्या पाठी तुम्ही लक्की बघू शकताय, लक्की, कोको, जाड्या यांचं सुरूच असतं. हे 2-3 दिवस झाले कन्फ्युजनमध्ये आहेत की यांचं नक्की चाललेलं काय आहे. रोज इकडचा पसारा तिकडे ठेवतात, तिकडचा पसारा इकडे ठेवतात, म्हणजे यांना काहीही कळत नाहीये. आणि आधीमध्ये यांची लुडबुड तुम्ही बघू शकताय. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे तुम्हाला दिसत असेलच. आता जे काही डब्बे, काचेच्या वस्तू वगैरे होत्या त्या या रूममध्ये मी ठेवलेल्या होत्या. आणि ही रूम मी ऑलरेडी क्लीन केलेली आहे, म्हणजे निलेशनेच क्लीन केलेली आहे. आणि इथे निलेश चाललं होतं की अगं मी ठेवेन, तू जरा शांत बस, काहीतरी पायावरती पाडून घेशील, नाहीतर हाताला काहीतरी कट वगैरे करून घेशील. कारण मी गेल्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेला बेसिन मी क्लीन करत होते त्यावेळेला माझ्या हाताला कट झालं होतं आणि निलेश म्हणजे इतकं ब्लड गेलं होतं की त्यांना असं ते ब्लड बघूनच म्हणजे हे झालं होतं. आणि आता सुद्धा त्यांचं तेच होतं, मी करेन तू शांत बस, मी करेन तू शांत बस. हे बघा, मला म्हणजे फार असं हे करू देतच नाहीत. आणि इथे मी भांडी वगैरे क्लीन करूपर्यंत आमचं डिस्कशन सुरू होतं.
तर डिस्कशन हे होतं. निलेशला एक चांगली सवय आहे की म्हणजे ते कुठेही बाहेरगावी जाऊ देत किंवा घरी असू देत, <clears throat> ठीक आहे. तर त्यांचं असं आहे की सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जे काही झालं, अगदी सूक्ष्म मधल्या सूक्ष्म गोष्टीसुद्धा माझ्याशी शेअर करतात की दोन असं झालं, दोन तसं झालं, आम्ही हे केलं ते केलं. म्हणजे खूप म्हणजे मला ही गोष्ट जास्त आवडते त्यांची, मन मोकळेपणा असा स्वभाव आहे आणि सगळं काही सांगतात. आणि इथे खूप मोठी कॉमेडी झाली होती, आता ते मी शेअर नाही करू शकत इथे, मला त्या आठवणच आता हसायला येते. म्हणजे सगळं काही सांगतात, हे असं झालं, ते तसं झालं, मग मी इथे ब्रेक मारला, मग असं झालं तसं झालं, मग जाता जाता इथे चहा घेतला, मग तिथे पाणी प्यायलो, मग पाणी संपलं होतं, मग पाण्याची बॉटल भरून घेतली. म्हणजे इतकं इतकं इन डिटेलमध्ये सगळं काही सांगतात मला आणि मला ते ऐकून घ्यावंच लागतं. आणि ही जी सवय आहे ती चांगली आहे, माझ्यासारखं नाही. मी मनामध्ये गोष्टी ठेवते कितीही, म्हणजे 100 वर्ष कोणी नाही जगत, पण मी एक उदाहरण सांगते, म्हणजे 10, 20, 30, 40, 50 वर्ष जरी गेली, 100 वर्ष गेली तरी माझ्या मनामध्ये काही गोष्टी राहतात, चांगल्या वाईट सगळ्याच. पण निलेशचं तसं नाहीये. यांचा हा स्वभाव जो आहे खूप म्हणजे चांगला आहे आणि कधी कधी त्यांना नडतो सुद्धा, कारण मनातल्या गोष्टींना ते सहजपणे सांगतात आणि फक्त माझ्याशी शेअर करतात, बाहेर नाही. आणि सगळं काही सांगत असतात. म्हणजे मग मी कामावरती गेलो, मग इथे बॅग ठेवली, मग असं झालं, मग तसं झालं, मग त्या बॅगमध्ये मुंग्याच गेल्या, मग मुंग्या डब्यामध्ये शिरल्या, मग त्यांनी एवढी चपाती खाल्ली, एवढीच तुकडा खाल्ला, म्हणजे असं सांगत असतात ते. सगळं काही सांगतात इन डिटेलमध्ये. आम्ही इकडे गेलो, तिकडे गेलो, हे झालं, ते झालं, असं झालं, तसं झालं. आणि म्हणजे भारी माणूस, खरंच भारी आहे हा. आणि त्यानंतर मी म्हटलं मी टेबलवरती चढून झाडते. मला बोलले मी आहे, मी झाडेन, तू फक्त खाली जो काही कचरा पडलेला आहे तो लोटून घे आणि भरून टाक. मग जो काही कचरा वगैरे होता तो मी लोटून वगैरे घेतला आणि भरून टाकला. मग हे डायनिंग टेबलचं जे खालचं जे पाय आहेत ना ते आहेत, ते मी क्लीन करायला घेतले. तर तेव्हा सुद्धा मला हेच सांगतात की त्याची जी कसपटं वगैरे आहे ती हाताला लागतील, तू जरा शांत बस, माझं मी धुईन. मी मग त्यांना बोलले तुमचं काम तुम्ही करा, माझं काम मी करेन. मला हा माणूस काहीही करू देत नाही. म्हणजे मी लहान आहे मान्य आहे, पण मी इतकीही लहान नाही की मला काही गोष्टी नाहीत कळणार. हा, कधी कधी कळत नाही ती गोष्ट वेगळी आहे, तो विषय आपण बाजूला ठेवूया. पण मलाही करून दिलं पाहिजे ना. व्हिडिओमध्ये मी पण दिसणं जास्त गरजेचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तर सगळ्या माझ्या ज्या मैत्रिणी होत्या त्या बोलल्या की तळू इथे तर निलेशच जास्त काम करतोय तुझ्यापेक्षा, मग आता मी दिसणं सुद्धा जास्त गरजेचं आहेच ना.
तर मी यांना बोलले की नाही, मला पण दिसायचं आहे व्हिडिओमध्ये. आणि ज्या वेळेला व्हिडिओ सुरू होतो त्यावेळेला मी मात्र तुम्हाला दिसेन आणि ऑफ जेव्हा व्हिडिओ असेल तेव्हा मी <laughs> म्हणजे टेबलवरती बसायची आणि निलेश सगळं काही क्लीन करत होते. हे रिअल आहे. म्हणजे खरंच निलेशला तुम्ही कितीही काम सांगा, निलेश खूप कामाचे आहेत आणि त्याच्या उलट मी कामचोर, आळशी आणि झोपाळू प्राणी आहे. तर हे सगळं असं आहे. आणि रात्रीचे माझ्या मते 12:30 12:45 वाजलेला आहे आणि मी व्हॉइस ओव्हर करते आमच्या पाठीमागच्या रूममध्ये येऊन, कारण मला उद्या व्हिडिओ अपलोड करायचा. मी ऑलरेडी 3 दिवस गॅप घेतलेला आहे. ठीक आहे. तर इथे निरम्याचं पाणी जे होतं ते मी करून आणलं आणि मी किचन कट्ट्यावरती चढून क्लीन करणार होते. तर मला बोलली तू इथून जा आधी, नाहीतर उगाच आणि काहीतरी कट वगैरे झालं तुझ्या हाताला जरा अवघड होईल. गेल्या वर्षी माहिती आहे ना तुला, म्हणजे मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललेले, या व्हिडिओमध्ये सुद्धा निलेश मला स्वतः बोलले की तुला माहिती आहे ना एकदा तू हाताला कट करून घेतली होतीस, म्हणजे ते बेसिन वगैरे क्लीन करायच्या वेळेला ना माझ्या हाताला कट झालं होतं बोटाला आणि खूप ब्लड गेलं होतं. तर ते निलेशच्या अजूनही लक्षात आहे. मला म्हणतो तू जरा शांत बस, माझं मी तुला ज्या वेळेला करायचं तेव्हा सांगेन. तू मला पाईप आण, मग तो झाडू आण, हे आण, ते आण, असं मला म्हणजे कामं सांगत होते. मला त्यांनी काहीही क्लीन करू दिलं नाही, झाडायला तर अजिबातच दिलं नाही. झाडून स्वतः सगळं घेतलं आणि मग काय माझी मज्जा मस्ती सुरू होती <laughs> ते तुम्ही बघू शकता. म्हणजे सगळं जिथलं तिथे आणि अजिबात कोपरा आणि कोपरा म्हणजे व्यवस्थित असं क्लीन करून हे केलं होतं. तेलकट तुपकट डाग जे होते ते मला म्हणतात अगं तू फरशीवरती कशाला फोडणी दिलीस ग, फक्त तुला कढईमध्ये फोडणी द्यायला सांगितलेली, सगळ्या फरशांवरती फोडणी देऊन टाकलेली आहे. हे बघ म्हटले तुझ्या फोडणीचे डाग इथेपर्यंत आलेले आहेत. तर अशी कॉमेडी, मज्जा मस्ती हसत खेळत आमचं सगळं चाललेलं होतं. <clears throat> आणि मला खरंच आज क्लीन करायचं नव्हतं, मला उद्या म्हणजे शनिवारी क्लीन करायचं होतं. तर मला बोलले नाही आत्ताच करून घेऊयात. मला बोलले मी सगळं पाणी जे आहे ते इकडे काढून ठेवेन, काढून देईन तुला, तुझं तुझे छोटा काय म्हणतात वायपर आहे त्याने बाहेर काढ. आणि इथे लकी बघा, लकी कोको आणि झाडाचं असं कन्फ्युजन सुरू आहे की काय चाललंय या माणसांचं, रोज उठून काही ना काहीतरी करत असतात, इकडचा पसारा तिकडे, तिकडचा पसारा इकडे. म्हणजे यांचं असं सुरू होतं ना, ते खाली येण्यासाठी त्यांची धडपड सुरू होती. पण ऍक्च्युली फरशीवरती खूप जास्त सगळं पाणी असल्यामुळे ना त्यांना येताच आलं नाही. आणि ते वरती बसून ओरडत होते म्याव म्याव करत. आणि लकी तरी म्हणजे लिटरली अशी अशी करत होती. मग लक्कीला मी सांगितलं, फरशी ओली आहे, आतल्या फरशीवरती तू विनाकारण तुझे पाऊल उठवू नकोस. पण तिने काही ऐकलं नाही. तिने शेवटी पावले जे आहेत ते उठवलीच. आणि आता सगळं काही क्लीन करून झालं होतं. आणि सुकं कापड घेऊन या पद्धतीने मी जे काही फरशीवरचं पाणी होतं ते सगळं काढून घेतलं. आणि इथे निलेशला म्हटलं की लागलंच जो फ्रीज आहे तो आहे त्या जागेलाच जाऊ दे. आणि पसारा लावायचं म्हणजे दुसऱ्या दिवशी लावायचं असं ठरलं होतं, पण नाही म्हटलं, पसारा फक्त म्हणजे एक 10 ते 15 मिनिटामध्ये लावून होतो. आणि ऑलरेडी जी सगळी भांडी आहेत मी क्लीन करून ठेवली होती आणि दरवर्षी मी असंच करते. आता आधी 3-4 दिवस जी भांडी वगैरे डबे वगैरे आहेत ना ते घासून ठेवायचे. आणि ज्यावेळेला मग झाडू डीप क्लिनिंग वगैरे असेल किचनचं किंवा रूमचं वगैरे ते करून घ्यायचं. मग जो जो काही पसारा होता म्हणजे लिटरली हा जो व्हिडिओ आहे तो 1.5 ते 2 तासाचा झाला होता. मी कट करून करून 12 मिनिटांवरती आणलेला आहे. आणि ते डबे वगैरे मी लावायला घेतले होते. माझं जे आंघोळीचं पाणी आहे ते गरम करण्यासाठी ठेवलं होतं गॅसवरती. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळे जे काही डबे आहेत आणि फायनल लुक सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर आता तुम्हाला बॅकग्राऊंडला म्हणजे ढोल ताशे वगैरे वाजतेला आवाज येत असेल. तर इथे ज्योतिबाची यात्रा असते आणि इथून ना सासनकाठ्या वगैरे जातात, तर त्याचाच आवाज तुम्हाला येत असेल. ठीक आहे, असू दे. इथे जो काही सगळा पसारा आहे मी व्यवस्थित सगळं काही लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय सगळे जे काही स्टीलचे डबे आहेत ते सगळे एका ठिकाणी लावून घेतले. जर्मलचे आहेत ते वरती ठेवले आणि हे जो दोन डबे जे आहेत ते खाली तांदूळ आणि सगळं म्हणजे पीठ वगैरे जे लागतं नेहमीचं ते <clears throat> सगळं होतं. आणि तुम्ही बघू शकताय फायनल लुक हा असा होता. तर सगळं आवरण्यासाठी ना 12-12:30 वाजले होते आणि सगळं आवरून झाल्यानंतर मी जी आंघोळ होती माझी ती केली. आणि तुम्ही इथे घड्याळामध्ये बघू शकताय 12 वाजलेले आहेत आणि मी माझी आंघोळ घेतली. तर हे जे डीप क्लिनिंग होतं कसं वाटलं नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि गुड नाईट आणि गुड.